महाराष्ट्रात अलीकडेच घडलेल्या काही धक्कादायक हत्याकांडांनी संपूर्ण राज्याला हादरवून सोडले आहे. विशेष म्हणजे या घटनांमध्ये महिलांचा सक्रिय सहभाग समोर येत आहे. पतीच्या हत्या प्रकरणांपासून सासूच्या निर्घृण खुनांपर्यंत अनेक गुन्ह्यामध्ये महिला मुख्य सूत्रधार असल्याचे दिसून येत आहे. महिलांचा गुन्हेगारीकडे वाढता कल हा चिंतेचा विषय बनत आहे. तुम्हाला अलीकडच्या काळातील महाराष्ट्रातील पाच लेडी किलरचा प्रताप दाखवणार आहोत, ज्यामुळे तुमच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. आपण विचारही करू शकत नाही इतक्या गोड आणि चांगल्या दिसणाऱ्या या चेहऱ्यामागे सैतानाचं रूप दडलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी तीनशे दोन या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. गेल्या काही दिवसांपासून उत्तर प्रदेशातील मेरठ येथील हत्याकांडाची चर्चा सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे. ही घटना उत्तर प्रदेशातील आहे. सर्वत्र त्यातून संताप व्यक्त होत आहे. मुस्कान नावाच्या महिलेने तिच्या प्रियकर साहिलच्या मदतीने पती सौरभ राजपूत याची निर्घृण हत्या केली. परंतु महाराष्ट्रातही अशा अनेक मुस्कान अलीकडच्या काळात निर्माण होत आहे. त्यामुळे ज्यांची लग्न अद्यापही बाकी आहेत त्यांनी सावधगिरीने राहा, कारण मुलगी पसंत करताना माहिती घेऊन पारखूनच करा, अन्यथा काही खरे नाही असे म्हणण्याची वेळ येणार आहे. यातील पहिली घटना आहे जालना येथील, जिथे सुनेने आपल्या सासूची निर्घृण हत्या केली. या गोऱ्या गुमट्या मुलीकडे पाहून वाटणार नाही नाही की ही मुलगी खून करू शकते. ही घटना आहे प्रियदर्शनी कॉलनी परिसरातील. प्रतीक्षा शिणगारे हिने दोन एप्रिलला घरातील वादातून पहाटेच्या वेळी आपल्या सासू सविताचे डोके भिंतीवर आपटून तिची निर्घृण हत्या केली. त्यानंतर प्रतीक्षाने मृतदेह गोणीत भरला, मात्र ती गोणी उचलता आली नाही. शेवटी तिने मृतदेह तेथेच सोडला आणि एका अनोळखी व्यक्तीच्या बुलेटवर जाऊन फरार झाली. विशेष म्हणजे प्रतीक्षाचा विवाह अवघ्या सहा महिन्यांपूर्वीच झाला होता. प्रतीक्षा शिंगारे ही तिच्या सासूची हत्या करून परभणी येथे गेल्याची माहिती जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा आणि सदर बाजार पोलिसांच्या पथकाने आरोपी महिलेच्या परभणी येथे जाऊन मुसक्या आवळल्या. जालना पोलिसांनी तिची अवघ्या काही तासातच शोध घेऊन तिला जेरबंद केले. दुसरी घटना पुण्यातील दौंडमधील. मयुरी दांडगे या तरुणीने आपल्या होणाऱ्या नवऱ्याच्या हत्येची सुपारीच दिली. मयुरी आणि सागर कदम यांचे लग्न ठरले होते. लग्नाची तारीखही ठरली होती. एवढंच नाही तर दोघांनी प्री वेडिंग शूट देखील केले होते. व्हिडिओ पाहून तुम्हाला वाटणारही नाही तिच्या मनात काही वेगळं शिजत आहे.
या लग्नात तिची काहीही इच्छा नव्हती. सत्तावीस फेब्रुवारीला अचानक मयुरीने चित्रपट पाहण्याचा प्लान रचला. सागर आणि मयुरी दोघांनी चित्रपट पाहिला. त्यानंतर सागरने मयुरीला तिच्या घरी सुखरूप सोडले. तो घरी जात असताना अचानक चार ते पाच जणांनी सागरवर हल्ला केला. मयुरीसोबत लग्न केलंस तर तुला जीवे सोडणार नाही, अशी धमकीही त्यांनी दिली. या हल्ल्यात सागरचा पाय फ्रॅक्चर झाला आणि डोक्याला गंभीर इजा झाली. पोलिसांनी तपास केला असता हा हल्ला मयुरीनेच घडवला असल्याचे समोर आले आहे. तिने दीड लाख रुपयांची सुपारी सागरला मारण्यासाठी दिली होती. या प्रकरणात मयुरी अद्यापही फरार आहे. तिने हा प्रकार करण्यामागे आणखी काही कारण आहे का याचा तपास पोलीस करत आहे. या प्रकरणात आतापर्यंत पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तिसरी घटना आहे लोणी येथील. पुण्याच्या लोणी काळभोर येथे एक धक्कादायक घटना घडली. अनैतिक संबंधासाठी पत्नीने तिच्या प्रियकरासह पतीची हत्या केली. रवींद्र काळभोर असे मृत पतीचे नाव आहे. रवींद्र काळभोर यांच्या पत्नी शोभा गोरख काळभोर यांच्यात अनैतिक संबंध होते. मात्र रवींद्र यांना याबाबतची माहिती मिळाली होती. आता रवींद्र आणि शोभा यांच्यात वाद होऊ लागला. शोभा आणि गोरख यांच्या कामक्रियेत रवींद्र अडथळा ठरत होता. एकतीस मार्चला रवींद्र घरात एकटा होता. रवींद्र त्या दिवशी खूप दारू प्यायला होता. रात्री अकरा वाजता तो झोपला. त्यानंतर शोभाने गोरखला घरात घेतले. रवींद्र झोपेत असतानाच त्याच्या डोक्यात फावड्याने सपासप वार करण्यात आले. यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलिसांनी कसून चौकशी केली असता शोभाने गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणात पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. चौथी घटना तर उपजिल्हाधिकाऱ्यांसोबतच झालेली आहे. उपजिल्हाधिकाऱ्याने त्यांच्या पत्नीने जादूटोणा करून त्यांच्या हत्येचा कट रचल्याचा धक्कादायक दावा केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पत्नीने तिच्या मित्रासोबत माझ्यावर विष प्रयोग केला आणि अघोरी विद्येचा वापर केला. एवढेच नव्हे तर तिने पिस्तूलही रोखून धरले होते. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केला. त्यावेळी असे समोर आले की उपजिल्हाधिकाऱ्यांनी आंतरजातीय विवाह केला होता. तिने अनुसूचित जाती प्रमाणपत्रे काढण्यासाठी हट्ट धरला होता. आंतरजातीय विवाह करणाऱ्यांना असा लाभ मिळत नाही, त्यामुळे तिच्या वागण्यामध्ये अचानक बदल होऊ लागला होता. त्यानंतर तिने हल्ल्याचा कट रचला. या प्रकरणात पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पाचवी घटना आहे सांगलीतील. पतीने स्वतःसाठी एक कोटी रुपयांचा विमा काढला होता. मात्र याच विम्यावर हराम पत्नी, तिचा मित्र आणि मुलाची वाईट नजर पडली. ही घटना आहे कवठे महांकाळ येथील. बाबूराव पाटील, त्यांची पत्नी वनिता आणि तेजस या भागातील एका गावामध्ये राहत होते.
त्यांनी घर बांधण्यासाठी पन्नास लाख रुपये उसने घेतले होते. हाती नाही दमडी तरीही घर बांधण्याचा फुकटचा आव त्यांनी आणला होता. आता ज्यांच्याकडून कर्ज घेतले ते घराबाहेर फेऱ्या मारू लागले. बाबूरावचा एक कोटी रुपयांचा विमा होता. त्याचा मुलगा आणि पत्नीने त्यांना जीवाचे बरे वाईट करा, आम्हाला पैसे मिळतील असा प्रस्ताव ठेवला. बाबूरावला हे ऐकून धक्का बसला. त्याने त्यांना स्पष्ट शब्दात नकार दिला. आता वनिता, तेजस आणि वनिताचा एक मित्र भीमराव यांनी एक प्लान रचला. त्यांनी दहा फेब्रुवारीला शिरडोल येथे एका रस्त्यावर बाबूरावला गाठून त्याची दगडाने ठेचून हत्या केली. त्यानंतर अपघात असल्याचे दाखवण्यात आले, परंतु खोटे लपणार कुठे? पोलिसांनी खाक्या दाखवताच गुन्हा उघड झाला. या प्रकरणात पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. या सर्व घटना यामागील एक ते दोन महिन्यांच्या आहेत. तुम्हाला यातील कोणती घटना इंटरेस्टिंग वाटली आणि इन डिटेल ऐकायची आहे याबाबत नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ती स्टोरी आम्ही लवकरच तुमच्यासमोर घेऊन येऊ. अशा प्रवृत्ती का निर्माण होऊ लागल्या आहेत हा देखील प्रश्न पडला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अलीकडे अशा घटना सातत्याने वाढताना दिसत आहे. विशेषतः विवाह संबंध, अनैतिक संबंध, कौटुंबिक वाद यामुळे महिलांचा गुन्हेगारीत सहभाग वाढताना दिसतोय. या घटना समाजासाठी एक गंभीर इशारा आहे. कुटुंबातील संवादाची कमी, अपेक्षाभंग, क्रोध, लोभ आणि गुन्हेगारी वृत्ती यामुळे अशा प्रकारच्या गुन्ह्यांना खतपाणी मिळत आहे. यामध्ये आपण काय करू शकतो? कौटुंबिक संवाद वाढवा. अनेक गुन्ह्यांच्या मुळाशी संवादाचा अभाव आहे, त्यामुळे कुटुंबामध्ये संवाद वाढला पाहिजे. दुसरे, भावनिक संतुलन आवश्यक करा. राग, लोभ आणि आघात यामुळे घेतलेले निर्णय अनेकदा आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. कायदेशीर मार्ग निवडा. कोणत्याही समस्येवर गुन्हेगारी मार्ग न निवडता कायदेशीर पर्याय निवडावा. मानसिक आरोग्यावर लक्ष द्यावे. मानसिक तणाव आणि नैराश्य यामुळे अनेकजण चुकीचे पाऊल उचलतात, त्यामुळे मानसिक आरोग्यावर भर द्यायला हवा. मित्रांनो, महाराष्ट्रातील वाढत्या गुन्हेगारीमध्ये महिलांचा सहभाग हा एक गंभीर विषय आहे. समाज म्हणून आपण यावर चर्चा करणे आणि उपाय शोधणे अत्यंत गरजेचे आहे. गुन्हेगारी वृत्ती रोखण्यासाठी कुटुंब, शाळा आणि समाजाने मिळून एक योग्य दिशा देणे आवश्यक आहे. या घटनांकडे केवळ क्राईम न्यूज म्हणून पाहण्याऐवजी त्यामागच्या कारणांचा अभ्यास करणे आणि समाज म्हणून सजग होणे आवश्यक आहे. अशा घटनांना रोखण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला हवे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला बढती द्या. धन्यवाद.